नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC गर्लवरती. तर मित्रांनो, रेल्वे भरती बोर्डने 8 ऑगस्ट 2024ला एक GR काढलेला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 713 नर्सिंग ऑफिसरच्या जागा आहेत असं सांगितलेलं आहे. मग निवड प्रक्रिया काय आहे, नक्की वयोमर्यादा किती असणार आहे, त्यासोबतच आपण हे बघणार आहोत की परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आणि सोबतच वेतन वगैरे आणि शेवटची अर्ज करण्याची तारीख, सगळ्या गोष्टी आपण एकाच व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. फक्त व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून कोणत्याच प्रकारची शंका तुम्हाला या व्हिडिओ नंतर राहायला नको. चला तर मित्रांनो, तुमचा थोडाही वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुमच्यासमोर स्क्रीनवरती दिसत असेल की रेल्वे भरती बोर्ड RRBने 8 ऑगस्ट 2024 रोजी भारतात अनेक ठिकाणी 713 नर्सिंग ऑफिसर्सच्या भरतीसाठी अधिकृत अधिसूचना जी आहे ती जाहीर केलेली आहे. रेल्वे क्षेत्रात काम करण्यास इच्छुक असलेले पात्र उमेदवार 17 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर 16 सप्टेंबर त्यांनी लास्ट डेट आपल्याला दिलेली आहे. आणि फॉर्म कुठे फिल करायचा तर ती वेबसाईट दिलेली आहे indianrailways.government.in वरती. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक सुद्धा मिळेल. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमची पात्रता कळेल, वयोमर्यादा सगळ्या गोष्टी तुमच्या या ठिकाणी त्या ठिकाणी क्लिक होईल. तर बघा मित्रांनो, निवड प्रक्रिया काय आहे तर उमेदवार निवडीमध्ये RRB nursing ऑफिसरसाठी 2 टप्पे समाविष्ट आहेत. या पदासाठी सर्वात सक्षम उमेदवार निवडण्याचे उद्दिष्ट आहे. संगणक आधारित चाचणी म्हणजे संगणकीकृत परीक्षेद्वारे उमेदवारांचे वैद्यकीय आणि नर्सिंगचं ज्ञान जे आहे त्याचं मूल्यांकन केलं जातं. दस्तऐवज पडताळणी म्हणजे पात्र उमेदवारांना पुनर्वलोकनासाठी काय केलं जातं, वैध कागदपत्रे सादर करावी लागतील. तर बघा, या ठिकाणी एक्झाम जी आहे ती ऑफलाईन नाही तर ऑनलाईन स्वरूपात एक्झाम होईल असं सांगितलेलं आहे. आणि सोबत तुमचं मग जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे त्या गोष्टी या ठिकाणी बघितल्या जातील. मग जागा किती आहेत रिक्त, तर टोटल जागा आहेत 713. 713 जागामध्ये RRB staff नर्सच्या रिक्त पदांचं जर आपण झोन निहाय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावाईज जर आपण बघितलं तर बघा, अहमदाबाद आपल्याला या ठिकाणी लिस्ट दिसत असेल. अहमदाबादमध्ये 20 जागा आहेत, प्रयागराजला 22 आहेत, अजमेरला 3 जागा आहेत, बँगलोरला 25 आहे, त्यानंतर भोपाळला 18 जागा आहेत, भुवनेश्वर 5, बिलासपूर 26, चेन्नई 58, गोरखपूर 73, गुवाहाटी 52, श्रीनगर 4, कोलकाताला सगळ्यात जास्त म्हणजे 127 जागा आपल्याला दिसून येतील, मालदा 22, मुंबईला 133. बघा, महाराष्ट्रामध्येच मुंबई या जिल्ह्यामध्ये 133 म्हणजे सगळ्यात जास्त जागा मुंबईमध्ये आणि त्यानंतर कोलकाता 127 आहेत, मुझफ्फरपूरला 10 आहेत, पाटणाला 23, रांचीला 23, सिकंदराबाद 54, सिलिगुडीला 15 आणि एकूण 713 अशा टोटल जागा आहेत. मग तुम्ही फक्त महाराष्ट्रात फॉर्म फिल करू शकता का, तर नाही, ऑल इंडियामध्ये तुम्हाला जिथे फॉर्म फिल करायचा असेल तिथे तुम्ही करू शकता. मग त्यानंतर बघा, 17 ऑगस्ट 2024 रोजी अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू झाल्यानंतर अर्जाची लिंक सक्रिय केली जाईल. अर्जाची लिंक 16 सप्टेंबर 2024 पर्यंत सक्रिय राहील आणि उमेदवारांनी प्राधिकरणाने दिलेल्या निर्दिष्ट कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक आहे, कारण ते नंतर अर्ज करू शकणार नाहीत. मुदत संपली आहे. एकदा लिंक सक्रिय झाल्यावर आम्ही येथे थेट लिंक देऊ अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. मग जी लिंक आहे ती सुद्धा बघा, आज 16 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पासून म्हणजे उद्यापासून ही लिंक जी आहे ती त्या ठिकाणी ऍक्टिव्ह केली जाणार आहे. उद्यापासून तुम्ही या साईटवरती फॉर्म फिल करू शकता. मग आता बघा, RRB nursing officer अर्ज शुल्क जे आहेत म्हणजे फीस जे आहेत तर ती काय आहे, तर सामान्य म्हणजेच जनरल कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल किंवा OBC मध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी या 500 शुल्कापैकी रुपये 400 रक्कम परत केली जाईल असं त्यांनी सांगितले. आता टोटल 500 रुपये फीस सांगितली आहे, पण त्यामधले 400 रुपये परत केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत जे कॅटेगरीमध्ये येतात अनुसूचित जाती जमाती, माजी सैनिक असाल, PWDचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, महिला, ट्रान्सजेंडर, अल्पसंख्याक किंवा आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारांसाठी 250 रुपये फीस आहे आणि हे 250चे 250 रुपये सुद्धा पूर्ण परत केले जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे आपण असं पकडायचंय की जनरल आणि OBCला 100 रुपये फीस असेल आणि जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना फीस नाही. त्यानंतर बघा, पात्रता जर आपण बघितलं तर आरोग्य सेवा व्यवस्थेतील या महत्त्वाच्या भूमिकेसाठी केवळ पात्र आणि पात्र उमेदवारांचाच विचार केला जाईल याची खात्री करणे आवश्यक आहे. मग त्याकरिता काय लागणार आहे, तर बघा, 2024 साठी RRB staff nurse वयोमर्यादा निर्दिष्ट करते की उमेदवार 20 आणि 43 वर्षांच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. या वयोमर्यादाच्या बाहेर येणारे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र नाही. तथापि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयात सवलत देखील दिलेली आहे. मग ती किती टक्के सवलत आहे, किती वर्षाची सवलत आहे तेही आपण डिस्कस करूया. बघा, कमीत कमी वय 20 वर्ष असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त 43 वर्ष वय तुमचं असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये पण जे OBC मध्ये ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल आहे तर अशा जे उमेदवार आहेत त्यांच्याकरिता 3 वर्ष या ठिकाणी सूट आहे. त्यानंतर SC ST ला 5 वर्षाची सूट आहे, म्हणजे इथं 43 वर्ष दिलेलं आहे, त्यामध्ये हे वय जे आहे ते ऍड तुम्ही करू शकता. महिला उमेदवार विधवा असेल, घटस्फोटित असेल किंवा न्यायिकदृष्ट्या त्यांच्या पतीपासून विभक्त झालेल्या परंतु पुनर्विवाह केलेल्या नाहीत अशांकरिता देखील 5 वर्ष सूट आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली तर उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठातून नर्सिंगमध्ये BSc उत्तीर्ण केलेली असावी किंवा बघा नर्सिंग स्कूलमधून जर तुमचं जनरल नर्सिंग झालेलं असेल तरी तुम्ही त्या 3 वर्षाचा अभ्यासक्रम जर तुमचा कंप्लीट झालेला असेल तर मग तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात. मग बघा परीक्षेचा नमुना कसा आहे तर RRB nursing officer requirement 2024च्या परीक्षेला बसण्यापूर्वी उमेदवारांनी परीक्षा ची रचना जी आहे मार्किंग स्कीमशी स्वतःला परिचित केलं पाहिजे, बरोबर. ही संगणक आधारित चाचणी जी आहे ज्यामध्ये 100 गुण असतात. बघा 100 गुणांची ऑफलाईन नाही तर ऑनलाईन एक्झाम होईल. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी उमेदवारांना 1 गुण मिळेल आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1/3 वजा केलं जाणार आहे. म्हणजे काय तर निगेटिव्ह मार्किंग सुद्धा लागू असणार आहे. 100 गुणांची एक्झाम असेल आणि ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. PWD PWBD साठी कालावधी 90 मिनिटं आहे, म्हणजेच काय 120 मिनिटं. आणि बघा, विहित किमान पात्रता गुण म्हणजे UR साठी 40%, OBC साठी 30% आणि SC ST साठी 25% या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर बघा, त्यानंतर आपण विषय जर बघितले तर व्यावसायिक क्षमता, त्यामध्ये प्रश्नांची संख्या असेल 70 आणि 70 गुणांकरिता तुम्हाला त्या ठिकाणी व्यावसायिक क्षमतावरती प्रश्न विचारले जातील. सामान्य जागरूकतावरती 10 प्रश्न, सामान्य अंकगणित आणि बुद्धिमत्तावरती 10 प्रश्न, सामान्य विज्ञानावरती 10 प्रश्न असतील आणि त्याकरिता 90 मिनिटं तुम्हाला दिले जाणार आहेत. आणि PWDचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता 120 मिनिटं आहेत, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. मग त्यानंतर बघा, त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे तर CBT उत्तीर्ण करणारे यशस्वी उमेदवार परीक्षेच्या पुढील टप्प्यावर जातील, जे कागदपत्र पडताळणी टप्पा आहे. या फेरी दरम्यान उमेदवारांनी त्यांची मूळ कागदपत्र आणि प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. हे उमेदवारांच्या पात्रतेची सत्यता पडताळण्यासाठी आणि ते RRBने सेट केलेल्या सर्व पात्रता निकषांची पूर्तता करत असल्याची खात्री करण्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. निवडलेल्या उमेदवारांना मोठी भरपाई दिली जाईल. त्यासोबतच सरकारकडून अनेक फायदे दिले जाणार आहेत. केंद्रीय वेतन आयोगानुसार RRB nursing पगार पे मॅट्रिक्सच्या स्तर 7 अंतर्गत येतो, म्हणजे 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला प्रारंभिक वेतन श्रेणी म्हणजे सुरुवात तुमची असणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला 44,900 रुपये. नियुक्त केलेल्या उमेदवारांना नियमानुसार अतिरिक्त लाभ जसे की DA, HRA, वाहतूक भत्ता आणि इतर भत्ते देखील मिळतील. बघा, म्हणजे जवळजवळ 45,000 रुपये स्टार्टिंग आणि सोबत इतर देय भत्ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने RRBचे जे 713 पदं आहेत, तर आपल्या मुंबईमध्ये 133 जागा, कोलकातामध्ये 127 तुम्हाला दिसेल. आपण वयोमर्यादा, पात्रता सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे. शैक्षणिक पात्रता काय असायला हवी, वेतन किती आहे, याचा जर तुम्हाला डिटेल आपण परीक्षेचं स्वरूपही बघितलेलं आहे की 100 गुणांची निगेटिव्ह मार्किंग असेल, संगणकावरती पेपर होईल. आणि मित्रांनो, याचा जर तुम्हाला डिटेल सिलेबस हवा असेल, प्रत्येक विषयावाईज काय काय प्रश्न विचारले जातील, कोणता अभ्यास नक्की करायचा आहे, तर त्याचा जर तुम्ही इच्छुक असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे की याचा आम्हाला डिटेल सिलेबस देखील हवा आहे, तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या RRB पदाचा जो डिटेल एक्झामचा सिलेबस आहे तो सुद्धा मी अपलोड करेल. मला कमेंट सेक्शनमध्ये तशी कमेंट तुम्ही करा की आम्हाला सिलेबस देखील हवा आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. कोणत्याही प्रकारची शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तर आज आपण इथेच थांबूया. Thank you so much.